अधिकारी वर्ग विविध संस्थांचे पदाधिकारी आणि सभासद बंधू वगिने कामगार बंधू वगिने एका नवीन प्रकल्पाला सुरुवात करायच्यासाठी आपण आज या ठिकाणी आलो मला सुरुवातीला किंवा सगळ्यांच्या सोबत माफी मागितली पाहिजे की मी जरी इथं साधारण अकरा वाजता आलो तरी एक राष्ट्रीय खातळी बैठक होती आणि त्या बैठकीमध्ये माझी उपस्थिती असावी असं दिल्ली सुचवलं होतं आणि त्यामुळे मी इथं असताना त्या बैठकीच्यासाठी दिल्लीशी संपर्क साधून सहभागी होण्याच्यासाठी थांब त्या बैठकीला तामिळनाडूचे मुख्यमंत्री होते त्या बैठकीला झारखंडचे मुख्यमंत्री होते त्या बैठकीला बिहारचे मुख्यमंत्री होते नितीश कुमार त्या बैठकीला दिल्लीचे मुख्यमंत्री अजून केजरीवाल होते राहुल गांधी होते खरगे होते अनेक राष्ट्रीय नेते त्या ठिकाणी होते आणि काही महत्त्वाच्या राष्ट्रीय प्रसंगावर आपण चर्चा करावी अशा प्रकारची सूचना मलाही आली आणि त्यामुळं मला जवळपास एक तास त्या बैठकीमध्ये इथं जाऊन सहभागी करावं लागलं आणि त्यामुळे तुम्हाला या ठिकाणी थांबावं लागेल तो झाला तो सत्यजित शेळकर किंवा त्यांच्या सहकार्यांच्या वतीनं धरला नाही तो माझ्यामुळे झाला हे मुद्दा मी या ठिकाणी सांगू इच्छितो अशी ही बैठक किंवा कार्यक्रम विज्ञानमध्ये आणखीन काहीतरी सुधारणा करण्याच्या संबंधीचा विचार संचालक मंडळाचा होता आणि त्यांनी ठरवलं की जाईल आणि इथेनॉल याचा जो प्रोजेक्ट आपल्याकडे आहे तो मोठा करायची गरज आहे आपण ऊसाचा धंदा करतो सुरुवातीला आपण ऊसच करत होतो ऊस केलं त्याची साखरच करत होतो ती साखर आपण विकत होतो पण जेव्हा साखर एक साखर करून शेतकऱ्याला दोन पैसे अधिक घेता येत असे आणि म्हणून आम्ही लोकांनी फ्रेस्त वाहत असतात ते उसाच्या नंतर साखर साखरच्या नंतर मरीपासून अनकोल आता अनकोलमध्ये सुधारणा करून इथेनॉल आणि इथेनॉलच्या वर वीज तयार करण्याचं काम आणि आणखीन काही गोष्टी कशा तयार करता येतील याचा विचारवादा मी करतो आता वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट मांद्रीला एक आंतरराष्ट्रीय परिषद चालू आहे जवळपास काल मी दिवसभर तिथंच होतो माझ्याबरोबर केंद्र सरकारचे ट्रान्सपोर्ट मंत्री नितीन गडकरी होते अन्य महत्त्वाचे अनेक लोक होते आणि जवळपास एकोणीस देशाचे लोक साखर प्रतिनिधी त्याचे तज्ज्ञ ते त्या ठिकाणी उभे उपस्थित आहेत आणि त्यांच्याबरोबर साखर कारखाने ते खाजगी असोत किंवा सरकारी असोत त्यांचे जवळपास पाच हजार लोक देशात देशाबाहेरून त्या ठिकाणी आलेले ठिकाणी काल न्यूज कॉन्फरन्स होती माझी आहे आणि उद्याही आहे आणि त्याचं सूत्र एकच आहे की साखर एक साखर करून चालणार नाही अधिक पैसे देण्याच्यासाठी काही ना काहीतरी नवीन उपक्रम हातामध्ये घेतले पाहिजेत सुधारणा केल्या पाहिजेत मशिनरीचा सुधारणा केल्या पाहिजेत आणि उसापासून साखर तयार करायला जो खर्च येतो तो, तो खर्च कमी कसा करता येईल आणि त्या खर्चातून कमी करण्यातून जी काही रक्कम मिळेल सभारसादारचं भजन कशी देता येईल काम करणाऱ्या कामगारांचं भजन कशी देता येईल हा कार्यक्रम त्या ठिकाणी चाललेला आहे आणि मला आनंद आहे की तिथं अतिशय उत्तम प्रकारची चर्चा हा सुरू झालेली आहे आणि त्याचा उपयोग हा दिसेल साखरधंदा हा देशाचा अत्यंत महत्त्वाचा धंदा आहे हा जगामध्ये सगळ्या ज्या साखर धंदा मोठा आणि साखर ही राजेबादे होतं पण तिथली साखर धंदा आणि तुमचा माझा धंदा याच्यात फारच हो फरक आहे मी सा त्या ठिकाणी गेलो होतो बाळासाहेब होते रात्रीला तेही होते आमच्याबरोबर एक तासात आम्ही फायदा पस्तीस हजार टन कफा शिकली दर दिवसाला पस्तीस हजार टनाचं गैर ही कायद्याची कफा शिकली आणि साखर आज आपण जेवढी करतो त्याचा साखर ते तयार करतो आणि कारखान्यामध्ये सभासद किती याची माहिती घेतली तर सभासद तेरा आणि तेरा शेतकऱ्यांच्या जमिनीतल्या उसातून पस्तीस हजार टन दर दिवशी आणि खानदाम हा आठ महिन्याचा अफरसारखा कमी नाही असा चालला नव्हता तो कारखाना होता आणि अनेक कारखाने त्या ठिकाणी असते त्यांच्यात आणि अफरात मूलभूत होत आहे तिचा सवासात कमी आहे त्यांचं क्षेत्र जास्त आहे त्या दोन समर्थांना मी भेटलो मी त्यांना सांगितलं की मला त्यांच्याशी चर्चा करायची त्याच्या लहान शेतकऱ्यांशी चर्चा करायची त्या लहान शेतकऱ्याशी चर्चा करायची संधी मला मिळाली त्यांना विचारलं मी तुमचं ऊस किती त्यांनी सांगितलं अकरा हजार एकर आहे आता अकरा हजार एकराचा शेतकरी लहान काय चित्र त्या ठिकाणी असेल आणि त्यामुळे आहे की या जगामध्ये साखरेच्या धंद्यामध्ये तो देश एक नंबरचा आहे पण त्या देशामध्ये एक धोरण असं आहे की ते साखर करतात इथेनॉलही करतात जगात साखरेची कमतरता असेल तर इथेनॉल थांबवतात कमी करतात आणि ते साखर वाढवतात आणि जगामध्ये साखरेचे भाव असले इथेनॉलचे भाव आले की साठच कमी करतात इतरांचं फायदा दर्शन वाढ होत आणि त्यामुळं साहजिकच जगाची गरज रस्त्यामध्ये घेऊन त्या ठिकाणी किमती देण्याचा निकाल तिथल्या राज्यकर्त्यांना देता येतो हा तुमचा त्यांच्यात जमीन असा फरक आहे हे तर करणं आपण शक्य नाही काही इत्या उसाच क्षेत्रच नाही आपण थे थे या ठिकाणी जमिनीचा झाला लहान शिरी याचा कायदा केला किती क्षेत्र ठेवता येते याचा कायदा आहे आणि त्यामुळे साहजिकच आहे की आपण हे आधी करू शकत नाही काय करायचं एकच करता येईल आहे या उसाचा गाजव झाल्याच्या नंतर नवीन काय काय करता येईल की जेणेकरून त्या ऊसाची अधिक किंमत ऊस सुधारकांना देता येईल आणि ते करायचं असेल तर जे अनेक प्रयोग आपण केले त्याच्यामध्ये हा असा आणि इथेनॉलचा हा प्रयोगसुद्धा आहे कारण आंतरराष्ट्रीय वैचिकेमध्ये आम्ही या जगातनं आलेल्या तज्ज्ञांशी चर्चा करत असताना त्यांच्याकडून काही मार्गदर्शन घेतलं आणि आज व्राझीलसारख्या देशामध्ये विचार हा होतो आहे ती उसाची साखर करून उसापासून साखर केल्यानंतर मलीचं इथेनॉल करू इथेनॉल हे मिक्स करू आणि हेच आयात आपण करतो त्याला कोट्यात रुपये खर्च करतो ते कमी करू आणि याच्या पुढं आज या ब्राझीलसारख्या देशामध्ये दे विमानाला लागणारं शिअल जे आहे ते तयार करण्याचा देशाच्या लोकांनी घेतला त्याची माहिती मिळून तेही या ठिकाणी कसं करता येईल याचा भागाचा विचार आज आम्ही करतो सातत्याच्या ना ना। नाविन्य दुनियामध्ये होतात ते बदल ते आपल्या सवर्सांच्या भरण होतो ना हे अत्यंत महत्त्वाचं काम आहे आणि हे काम आज महाराष्ट्रामध्ये नाही देशामध्ये वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट ही जाणकारांना बदल घेऊन करत असते आणि मला आनंद आहे की विज्ञान त्यांनी साकारता असताना काही नवीन झालं तर त्याचा स्वीकार करतात आणि त्या पद्धतीनं दोन पैसे अधिक द्यायचा या ठिकाणी प्रयत्न करत असतात तुम्ही असावणी केली त्याच्या सुरुवातीला काही फरक तुम्ही तयार करत होता पण त्याच्यानंतर इथेनालची गरज आहे इथेनालचा फतर हो तुम्ही काढला तो फतर्फ तुम्ही काढला आता त्याचा विस्तार करायचा ठरवला आणि त्याच्यासाठी जी टेक्नॉलॉजी तुम्ही घेतली ती टेक्नॉलॉजीसुद्धा अतिशय चांगली आहे या देशामध्ये ज्या चांगल्या टेक्नॉलॉजी ज्या आहेत त्या दोन्ही चांगल्या टेक्नॉलॉजी आज तुमच्या कारखान्यामध्ये या ठिकाणी आहेत आणि म्हणून कारखान्याचे चर्वन संचालक मंडळाचे सर्व सभासद यांना मी धन्यवाद देतो की चांगल्या तंत्राचा स्वीकार करून तुम्ही या ठिकाणी वान करायचा निकाल घेतला आज अनेक आमच्या अडचणी आहेत त्याचा उल्लेख बाळासाहेबांनी आपल्या वार्सात केला केंद्र सरकारमध्ये मी अनेक वर्ष काम केलं त्यांनी जसं शेती खातं मागितलं तसं मी केलं मला वाटत आहे की दोन हजार चारमध्ये मंत्रिमंडळ बंद आणि माझ्या खरोबर डॉक्टर मनमोहन सिंग आणि प्रणव मुखर्जी हे दोघे आले आणि मला त्यांनी विचारलं कोणतं खातं तुम्हाला पाहिजे आणि त्यांनी माझं फुलक ठेवलं अर्थ खातं घर खातं संरक्षण खातं का आणखीन करतं मी सांगितलं मला शेती खातं पाहिजे त्यामुळे माझे आश्चर्य शेती किंवा तुम्ही वागत नाही अर्थ खातं पाहिजे म्हणतात घर खातं म्हणतात आणि अशी खातं सोडून तुम्ही शेती खाता मी एकच सांगितले की या देशातले छप्पन लोक शेतीच्या धंद्यात आणि छप्पन टक्के लोकांचा संसार सुरू राहिला तर हाजरा लावता आला तर आपल्या आयुष्यात फक्त चांगलं काम केलं असं मला वाटतं आणि म्हणून त्या कामाच्या संबंधीचा विचार केला सुदैवान अनेक गोष्टी त्या काळामध्ये करता आल्या मी मागे एकदा सांगितलं होतं की मी ज्या दिवशी शपथ घेतली त्या दिवशी माझ्याकडं शेती खात्याच्या मंत्र्याकडं पहिली फाईल जी आली ती परदेशातलं गहू आयात करायची मला आश्चर्य वाटतं की कृषी प्रधान आम्ही म्हणतो आणि धान्य परदेशात गोष्ट माझ्यासारख्या धाव फि तांदूळ हाही मर्यादित तयार होत होता साखर ही सहाव्या नंबरदर्ज होती फरबाज हा आठव्या नंबरदार होती आम्ही लोकांनी निकाल घेतला त्याचा बदल करायचं धरून आपली राज्य सरकारला विश्वासात घेतला आणि त्याचा परिणाम झाला की ज्या वेळेला मी शेती खातं दहा वर्षाच्या नंतर सोडलं आणि मंत्रिमंडळाचं बाहेर पडलो त्यावेळेला भारत जगाचा दोन नंबरचा गहू निर्माण करणारा देश झाला भारत जगाचा एक नंबरचा तांदूळ निर्माण करणारा देश झाला भारत जगाचा एक नंबरचा दूध आणि फळ तयार करणारा देश झाला आणि या देशाच्या भूमिकेची समस्या सुटली हे सरकारने धोरण ठरवलं असेल पण सरकारचं धोरण एकटं ठरणार नाही या देशामध्ये काळ्या आईची सेवा करणारा जो शेतकरी आहे त्यांनी कष्ट केले त्यांना योग्य रस्ता दाखवल्याच्या नंतर आणि त्याच्या मागाची किंमत फी त्याला दिल्याच्या नंतर ते काय करू शकतो हा इतिहास या देशाच्या शेतकऱ्यांनी रजवला माझ्या सरकारला त्याचं मनापासूनचं समाधान आहे आणि आणखीन काय करता येईल तर ते करण्याचा उद्देशा फर आम्हा लोकांचं सातत्याने दूर दुर्दवानं आता याच्याकडं बघण्याच्या दृष्टिकोनात थोडा बदल झाला आता या ठिकाणी उल्लेख केला गेला कांद्याच्या संबंधीचा प्रश्न एकच आहे की धोरणामध्ये स्वातंत्र्य फायदे केंद्र सरकारने केला काय कांदा नेद्याच्या चाळीस टक्के कर चाळीस टक्के कर आणि बंदी काय असं झालं कशासाठी हे केलं माझी खात्री आहे की त्याचा उल्लेख या ठिकाणी जयंत बाळासाहेबांनी केला की एक दिवशी मी मंत्री असताना आमच्या एका राजकीय पक्षाचे लोक सभागृहात कांद्याचा माळा घालून आले आणि का तर त्यावेळेस कांद्याच्या किमतीत दिल्लीत वाढल्या होत्या कांदा महाग झाला महाग झाला म्हणजे आणि तो जो महागाई कमी करायची असेल तो परदेशात कांदा फाटू नका त्याची किंमत कमी करा मी त्यांना विचारलं की तुमच्या रोजच्या जेवणामध्ये कांद्याचा खर्च किती असतो तुम्ही भात खाता तुम्ही भाकरी खाता किंवा चपाती खाता भाजी खाता आमची खाता या सगळ्याला काही खर्च येत असेल पण त्याचा कांद्याचा खर्च किती जो त्या जेवणाच्या एकंदर खर्चाचा जर हिशोब केला त्याच्यामध्ये कांद्याचा खर्च हा पाच टक्क्याचा खायचं कमी आहे आणि पाच टक्क्याचा खर्च जाता खर्च कमी आहे त्या शेतकऱ्याला दोन फक्शन देत नाही कांदा उत्पादक हा दिला शेतकरी आणि त्याला कधीच पैसे मिळतात आणि म्हणून विषाचं सांगितलं तुम्ही काही गळ्यात चांद्याचा मला घाला तर गळ्यात कौदेश मला घाला मी नी निर्त थांबवणार नाही शेतकऱ्याला दोन पैसे मिळतात त्याच्यात मी बदल करणार नाही आणि दे, ते धोरण मी राबवलं त्याचा फायदा अनेक वर्ष त्यासंबंधीचे एक फाय फायदे या देशाच्या शेतकऱ्यांना झालं आज साखरेच्या निर्याचे बंदी आहे काही गरज नाही चालेल नितीन गडकरी केंद्राचे मंत्री जे आले होते त्यांना आम्ही काही लोकांनी आकडेवारी करून दाखवली या देशाची दर वर्षाची जी साखरेची गरज आहे ती गरज भागून आणखी पुढच्या नऊ महिन्याची साखर आज या देशावर शिल्लक आहे आणि एवढी साखर शिल्लक असताना साखर निर्यात करायची नाही आणि निर्यात केली त्याचा भाव असतील म्हणून सांगायचं ही गोष्ट उत्पादन करणाऱ्यावर अन्याय करणारी आहे त्याच्यामध्ये वजन करा ते काही वेगळे करू इच्छित करू इच्छितात पण हे काही गडकरींच्या हातात नाही उद्या केंद्र सरकारला धोरण बदलावं लागेल आणि ते होत नाही तो पण हा प्रश्न सुटत नाही गडकरी या कामात शेतकऱ्यांना मदत करतात आणि म्हणून त्यांच्या घरं आम्ही ते कोणत्या फक्त आहेत हे कधी वगत नाही आणि त्या पद्धतीनं त्यांची मदत व्हावी अपेक्षा आज या ठिकाणची आहे आणि म्हणून साखर असो कांदा असो अन्य गोष्टी असो त्याच्या निर्यातीची धरून याच्यात एक सातत्य पाहिजे आता इथे इथेनॉन तुम्ही इथं तयार करता इथेनॉलचं एक धोरण होतं त्या धोरणाखा एक किंमत होती आत्ता केंद्र सरकारने गेल्या तीन अर्षापूर्वी एक निकाल घेतला <कि> का की इतर किती करायचं आणि कशापासून करायचं आणि त्याच्या बंधनं टाकायची आता तुम्ही कारखान्याच्या उभा केला असं मी उभी केली तुमचा माल तयार होणार आणि तो हसून आणि किती करायचा हे तुम्ही ठरवायचं तर सरकारने ठरवायचं आज सरकारने सांगितलं की तुम्ही सगळ्या तुमचं उत्पादन हे आत्ता ज्यापासून करता ते त्यांना थांबवलं पाहिजे आणि तो निर्णय जर राबवला तर अनेक असूनही सरकटात येते आणि म्हणून त्याच्यात बदल करावा या प्रकारची वागणी आम्ही लोकांनी दिलीच केली थोडा बहुत झाला पण हुद्ध बदल झाला नाही माझं म्हणणं फक्त एवढंच आहे धोरण ठरवा पण धोरण ठरण्याच्या नंतर त्याच्यात सातत्य असलं पाहिजे आज धोरण ठरवायचं लोकांनी मसागत करायची ते फीक घ्यायचं आणि फीक आल्याच्या नंतर धोरण बदलायचं आणि त्या फीकाची किंमत खाली आणायची ही गोष्ट शेतकऱ्याला नाही देणारी नाही असं घडतं त्यावेळेला शेतकरीसुद्धा रस्त्यावर देतात मला अर्थ होतं की चार वर्षापूर्वी तुम्ही ऐकलं असेल की दिल्लीमध्ये पंजाब हरियाणा राजस्थान आणि उत्तर प्रदेश या भागाचे शेतकरी दिल्लीच्या रस्त्यावर येऊन आणि एक वर्ष बसले आंदोलन होतं पण एक वर्ष आंदोलन मोठ्या रस्त्यावर दिल्लीच्या फवेरदारावर त्यांनी तवून टाकले त्या ठिकाणी घराचे लोक आले आणि वर्ष वर्ष ठिकाणी सरकार केला कारण काही नवीन कायदे जे शेतकऱ्यांच्या हिताचे नव्हते ते जात होते आणि ते बदलत नाही तो फक्त आम्ही उठणार नाही ही भूमिका घेतली सुट्टी नाही जाताने सरकारला त्यांचा निर्णय बदलावा ला लागला आणि त्यानंतरच एक वर्ष बसलेल्या शेतकऱ्यांनी त्या ठिकाणचा छिया हा थांबवला हे सांगायचं कारण एकच आहे की आपण सगळे एक आहोत एक एका विचाराने काम करतो शेती आणि शेती उद्योग याच्यामध्ये राजकारण आहेत हे शेतकऱ्याचं राष्ट्र नाही आणि शेतकऱ्याच्या भल्याचा रास्ता नाही आणि ते करण्याच्यासाठी आपली एकजूट असली पाहिजे मला आनंद आहे की आज सत्यजित शेतकऱ्यांच्या नेतृत्वाखाली हा तुम्ही तुमचा कारखाना एका विचारधन चालतो ज्याचा उल्लेख या ठिकाणी केला की संस्था अशी आहे की या ठिकाणी सगळे या तालुक्यातले राजकीय नेते आपल्या सगळ्यांचं भविष्य याच्यात आहे हे लक्ष देखील व्यासपीठावर एकच असतात आणि ही पद्धत तुम्ही लोकांनी ठेवली ही अतिशय चांगल्या प्रकारची आहे मी काही अधिक बोलण्याच्यासाठी वेळ घेऊ काही लोकांनी उल्लेख या ठिकाणी केले प्रधानमंत्री ची देशाचे काल येऊन गेले त्यांनी काही गोष्टी वाचना वगैरे सांगितल्या त्यांनी सांगितलं त्याचा एक प्रश्न इथं येण्याच्या फुली मला एकाने विचारला ज्यावेळी त्या फोनच्या फोनच्यासाठी थांबलो होतो त्या एकाने मला प्रश्न विचारला की काल प्रधानमंत्री म्हणजे की घरानेशाही या ठिकाणी आली आणि ही गेली पाहिजे मला डॉक्टरच प्रश्न नाही काही आज या ठिकाणी विचारला मला काही समजत नाही घरानेशाही म्हणजे काय डॉक्टर डॉक्टरचा वेगळा डॉक्टर होतो का नाही कधी ऐकेल का नाही वकिलाचा मुलगा वकील होतो व्यापाराचा मुलगा व्यापारी होतो शेतकऱ्याचा मुलगा शेतीच करतो मग समाज करण्यात काम करणारा त्याचा मुलगा उद्या आला आणि तो त्यांनी केलं तर त्याच्या घरा देशाही कशी तिकडे संपत्ती त्या ठिकाणी काम करण्याच्यासाठी निवृत्तिशेचा मुलगा ह्या ठिकाणी करताना झाला आणि चांगल्या पद्धतीने कारभार करत असेल त्याला घरांशाही म्हणायची ही काय घरांशाही नाही ही काय वावदाची संपत्ती नाही हा कारखाना ही जनतेची संपत्ती आहे याचे जे सभासद आहेत त्यांच्या मालकीची संपत्ती आहे ती एका कुटुंबाची संपत्ती नाही आणि त्यामुळं घराणेशाही म्हणून साधून जीवनात काम करणाऱ्या लोकांच्या संदर्भात भार करणं योग्य नाही असं मत मी माझं त्या ठिकाणी सांगितलं आज अनेक प्रश्न खुले आहेत पण त्या प्रश्नाच्या सोडून त्यासाठी सत्तेचा वापर हा करण्याच्या संबंधीची भूमिका नाही काही मूळ प्रश्न सोडून भरती करण लोकांचं मत हे कसं होत नाही काही लोक मला विचारत असत ते काल की अयोध्येला रामजन्माचा कार्यक्रम आहे तुमचं काय मला काही निमंत्रण आलं नाही म्हणजे आलं तर गर्दीच मी जाणार नाही पण ते मी जाईल राम हा या देशाच्या जनतेचा आस्थेचा विषय या देशामध्ये फार मोठा वर्ग असा आहे की तो रामाची भक्ती करतो त्याचा अनादर कुणी करू नये त्यांच्या भूमिकाचा अनादर कुणी करू नये पण त्या ठिकाणी एखादी व्यक्ती जात नाही जाऊ शकत नाही म्हणजे तर लगेचच त्यासंबंधीची टीका विभागणी करण्याचं काही कारण नाही शेवटी किती लोक त्या ठिकाणी जाऊ शकतात प्रत्येक गावाची एखाद्या गावात यात्रा असेल तर त्या यात्रेला किती लोक जातात किती जाऊ शकतात यालाही काय मजा येत असतात उद्या त्याला असं ठरवलं की एखाद्या ठिकाणची यात्रा आहे आणि फाऊन पुणे जिल्ह्याच्या सगळ्याच लोकांनी जायचं ठरवलं तर गोंधळ होऊ शकेल ते खरं शक्य होते हा साधी गोष्ट आत्ता सकाळी मी टेलिव्हिजनवर ऐकलं की आता अयोध्याला जाण्याच्यासाठी जी विमान आहे ती मुंबईमधलं विमान आहे दिल्लीमधलं विमान आहे आणि त्या विमानाचं जे तिकीट होतं ते आज दहा हजार रुपयाचं जे तिकीट आहे ते आज चाळीस हजार रुपयाचे केलं आता चाळीस हजारचं चौफ तिकीट ज्यांनी केलं असेल आणि त्याचं पैसे वसूल करत असेल विमान करत नाही तर सगळ्यांना ते फरवले आणि त्यामुळं त्या ठिकाणी तो जाऊ शकत नाही याचा अर्थ रामाच्या संबंधी त्याचा मनात आदर नाही असा निष्कर्ष करणं योग्य नाही अनेक वेळेला नाही त्या प्रश्नावर आपण लक्ष केंद्रित करतो आणि मजूरची सोडवणूक करत नाही आज केंद्र सरकारने खऱ्या अर्थाने लक्ष केंद्रित करायचं असेल तर महागाईचा फस नाही शेतकऱ्यांच्या आत्महत्याचा फस नाही शेतकऱ्यांच्या मालाच्या किमतीचा फसणे निर्यातीचा फस नाही आणि विरोधगादीचा फसणे बद्दल ते जे माझ्याकडे वाचण्यात आलं ते एके ठिकाणी राज्य सरकारमध्ये एका कामाच्यासाठी त्यांना दोन हजार मुलांना नेमायचं होतं आणि दोन हजार मुलांना नेमण्याच्यासाठी शेवटी जे अर्ज आले ते दीड लाख आहे दोन हजार जागेच्यासाठी दीड लाख अर्ज ज्या राज्यात ज्या देशात येतात त्या राज्यात किंवा त्या देशामध्ये बेकारी बेरोजगारी हे फर्च महत्वाचे आहेत आणि त्या फर्शामध्ये लक्ष देण्याच्या संबंधीची भूमिका न करता वरतीच ठिकाणी का काही भूमिका घेणं हे योग्य नाही मला काही लोकांचं आज वाचनामध्ये आलं देशातले चार शंकराचार्य त्या सगळ्यांनी आज स्टेटमेंट काढलं की मंदिराचं काम पूर्ण होत नाही तो प्रश्न आम्ही जाणार नाही आणि मंदिराचं काम पूर्ण व्हायला अजून दोन वर्ष जातील आणि त्यामुळं आज हे प्रश्न हे जनतेच्या समोरचे महत्वाचे प्रश्न नाही आहेत जनतेचे प्रश्न विकारीचे आहेत जनतेचे प्रश्न महागाईचे आहेत जनतेचं भटनं शेतकरी समाजाच्या हिताचे जनतेचं भटनं अनेक क्षेत्रातले असेल त्या कामाच्यासाठी सामूहिक शक्ती वापरली पाहिजे सरकारची सत्ता वापरली पाहिजे आणि आपण सगळ्यांनी एका विचारानं त्या कामामध्ये साथ दिली पाहिजे एवढीच माझ्यासारख्याची अपेक्षा आहे सत्यजित तुम्ही आणि तुमच्या सरकारी ज्या पद्धतीने तर काम करतात नावलौकिक वाढवतात यंदा त्या वर्षी तुम्ही मला तीस तीन हजार पाच कशी किंमत दिली काय किती जी? किती तीन हजार पन्नास मी तुमचे आता आकडे बघितले तुमचा हिशोब बघितला थोडं मलाही याचा समजतं तुम्ही चांगला भाव दिला आणखीन द्यायला जागा आहे आत्ता जे तुम्ही दिलं त्याच्यात सुधारणा करायला जागा आहे एवढंच मी सांगतो तर ते कसं करायचं हे तुम्ही करा तुम्हाला काय अडचण इथं वाद सल्ला घ्या त्यातून मी तुम्हाला सल्ला देईन की जेणेकरून आज तुम्ही देत आहे त्याच्या धुळ कशी टाकता येईल ही खबरदारी आपल्याला घेणं शक्य आहे हे काम तुम्ही करताय चांगलं करताय नावलौकिक वाद होता बदलांचा आणि सगळ्या समर्थनांचा त्याबद्दल तुम्हाला

हे सर्वांचा आभार व्यक्त करणार आहे तत्पूर्वी एका दिन दर्जा